आज आपण कर्जत जामखेड मतदारसंघात अजितदादा पवार यांची जी जाहीर प्रचार सभा होती त्या ठिकाणी आलो आहोत. माझ्या समवेत काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून आपण लोकसभेसंदर्भात काय प्रतिक्रिया येतात ते पाहूया. नमस्कार काका, सुजय विखे आणि निलेश लंके लढत आहे, काय होईल?
सुजय विखे येत असतील, कारण का त्यांचं काम चांगलं आहे, सगळं व्यवस्थित आहे, सगळं म्हणजे कामं चांगलं केलेलं आहे त्यांनी. प्रत्येक गावात निधी दिला आहे, आमदारांना निधी दिला आहे, पुढं निधी आहे त्यांना. त्यामुळे ते 100% येणार, निवडून तीच येत असतील. त्यांनी किती काय केलं तर काय होत नाही.
काय वाटतंय, लंके की विखे? का बरं?
चांगले काम.
होय. आणि निलेश लंके नाही काम करत?
ते जे आता सुद्धा आमची त्याची अजून तर ओळख नाही आणि गाठ भेट नाही त्याची ना आमची गाठ भेटत नाही अजून.
लंके नाही काम करीत, ओळख नाही.
काय वाटतं तुम्हाला, का बरं विखेच?
कारण कामं चांगली केली त्यांनी दवाखान्याचे गरीब गरीब
निलेश लंकेंनी बी कोविड काळात मदत
केलेली आहेत, पण आमच्या साईडला नाही कामं केलेली. आता तर ओळखायला लागले, पहिले ओळखत नव्हते आमच्या निलेश लंकेला.
काय वाटतं तुम्हाला, काय काय वाटतंय, सुजय विखे की निलेश लंके? का बरं?
चांगले पहिल्यापासून कामाचे
हा,
चांगले लंके साहेब आता पहिले पण असल्यामुळे अजून सुजय विखे तसं पहिल्यापासून चांगले काम आहे.
परंतु सुजय विखे यांच्यावर फोन उचलत नाहीत, गाठी बिटी घेत नाही असा आरोप केला जातो.
नाही, तसं काय आरोप नाही. विरोधक शेवटी आता आरोप घेतानाच आहेत, विरोधकांचं काम असते आरोप घ्यायचं, दुसरं काय.
काय वाटतं, विखे की लंके?
विखेच.
का बरं?
भरपूर असे कामकाज आहे विखे साहेबांचं, दवाखान्याच्या माध्यमातून आहे, सर्वसामान्यांना योग्य असा न्याय दिला जातो, गोरगरिबांची सुंदर अशी सेवा केली जाते, म्हणून विखे साहेब योग्य आहेत. आणि दुसरं म्हणजे त्यांना जोडीला असणारे आमचे पहिले आपले माजी पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे साहेब आहेत. शिंदे साहेब आणि विखे दोन जोड असेल तर राम लक्ष्मणाची जोडी अशी जोड आहे म्हणून. आणि दुसरं त्यांचे अपोजिट असणारे निलेश लंके. लंकेंचं काय काम आहे पाठीमागचं? पारनेर जिल्ह्यापुरतं त्यांचं कोविड संबंधात काही कामं असतील, पण त्याचा इतर तालुक्यांना काय त्याची माहिती नाही. त्याच्यामुळं सध्या तरी सुजय विखे सुंदर.
सध्या तरी सुजय विखे यांची हवा आहे असं म्हणतात, काय वाटतं बरं?
दादांचं काम असं आहे की आजपर्यंत रोड आणि रस्ते आज नगरला जर नाही म्हणलं कर्जतमधलं तर पहिला जायला 2 2.5 तास लागायचे, पण आता एक तास पाऊण तासाच्या आत नगरमध्ये जाणं होतं.
ए खरडे त्या पोराचं सरबरांना
नगरमध्ये गेल्याच्या नंतर पण बायपास जो केला आहे, त्या बायपासमुळे प्रत्येक ठिकाणी पॉईंटवर उतरायला सोपं जातं.
पाणी सांगायचं.
त्याच्यामुळे सुजय विखे दादाचं काम चांगलं आहे, त्यामुळे सुजय दादाच.
लोकसभा निवडणूक जी आहे ती 2 दिवसावर येऊन ठेपलेली आहे. निलेश लंके की सुजय विखे?
सुजय विखे.
का?
सुजय विखेंनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केले कर्जत जामखेडमध्ये. कर्जत जामखेडमध्ये नाही पण की अख्ख्या महाराष्ट्रभर त्यांचं चांगलं काम आहे. विखे साहेब, राधाकृष्ण विखे पाटील कृषी मंत्री असताना सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने खऱ्या अर्थाने कर्जत जामखेडवर प्रेम केलं. आमचं स्वतःचं शेततळ होतं, त्या शेततळ्यासाठी सुद्धा त्यांनी इतकं अहोरात्रपणे आमचं बिल काढण्यासाठी काम केलं की आम्ही 100% त्यांनाच मतदान करू की, कारण की आमचं मोदी साहेबांचं 2-2 हजार रुपये येतात आमच्या घरात येतात, प्रत्येकाच्या नावावर येतात ना. आता शेततळ असू द्या, घरकुल असू द्या, की 100% आम्ही सुजय दादांचंच काम करणार आणि त्यांना कर्जत जामखेडमधून 1 लाख लीडनी निवडून आणण्याचं आम्ही सहकार्य करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बिल होते ना आता
का?
सुजय दादाचं व्हिजन भारी आहे आणि जे जनतेच्या ह्याच्यातले जे तळमळीचा माणूस आहे का तो सुजय दादा आहे, की नाही की दोन नंबरवाले.
म्हणजे तुम्हाला म्हणायचंय 2 नंबर.
दोन नंबरवाल्या आम्हाला कर्जत तालुक्यात आमच्या दोन नंबर नाही, पण आम्हाला आणायचं पण नाही. आम्हाला जनतेची प्रामाणिकपणे काम करणारा माणूस पाहिजे. जसं की आम्ही आज नगर जिल्ह्यात आमचा पाय मोडला तरी आम्ही तासात कुठं जातोय? विळद घाटात जातोय, दादांच्या हॉस्पिटलला जातोय. आमच्या गरिबांच्या ह्यांचे कामं दादा करतात, नाही की दुसरं कोण करत.
विखेशिवाय पर्याय नाही. विखे आणि 100% विखेच निवडून येणार.
ओ दाजी इकडे
निलेश लंके का नाही?
आणि इथं बोलायचं प्रेम भाई
नाही, निलेश लंके कोण? तो पाठीमागं कधी कुठं होते का? कधीच नाही ना, कुठंच नाही. निलेश लंके आता आले, महिन्यात 15 दिवसात आले आणि खासदार व्हायला लागणार नाही ना सर.
दाजी बाईट द्या एक.
म्हणजे त्या दादांचं काम आहे, विखे परिवाराचं एवढ्या दिवसाचं काम आहे. आरोग्याच्या ह्याच्यात असेल, तुमचं कॉलेजच्या ह्याच्यातून प्रत्येक क्षेत्रात काम आहे त्यांचं.
काय वाटतंय तुम्हाला, विखे की लंके?
विखे.
का?
लंकेला ओळखीतच नाही आम्ही.
आले नाहीत का इकडे?
कधीच आले नाही, नुसतं नाव ऐकतोय पण ते आलेच नाही कर्जतला, तर काय सांगावं.
नुसतं नाव आहे.
विखे.
काय वाटतं आता, तुम्ही तर कट्टर भाजपवासी आहात, विखे की लंके?
कधी?
100% 100% विखे साहेब निवडून येणार आहेत. लंकेची लंका आम्ही जाळणार, सगळे जनता जाळणार. लंकेची भरपूर दादागिरी चालू आहे. विखे साहेबांच्या माध्यमातून गोरगरिबांना कायमस्वरूपी अन्नदान फुकट आहे. आमच्या कर्जत तालुक्यात जेवढ्या मागांच्या त्याला मिळली, गायांचं शेड मिळले, कोंबडीचं शेड मिळले, शेड मिळले, अजून नाही नाही तर योजना मिळल्यात. 5 वर्षावरील 1,500 रुपये डोल एका प्रत्येक व्यक्तीला आणि महिलांना इष्टी फुकट आहे. 65 वर्षावरील लोकांना पुरुषांना फुकट आहे. अजून काय नाही त्या योजने तरी.
किती योजना आहेत आणि लंकेची दादागिरी. लंके साहेब पोलिसांना म्हणते तुमचा बाप आला, पोलिसांना म्हणतो म्हणजे आमचा जर बाप होणार लगेच देऊ, असं कुठं चालतं की? त्याच्यामुळे त्याला कर्जत तालुक्यात कोणीच मतदान करणार नाही, एवढी दादागिरी नाही. आणि ह्या राष्ट्रवादीने आता चालू आमदाराने माझ्यावर एवढी दादागिरी माझ्यावर केली. सचिन कोटे साहेब दोनदा हल्ला केला घरावर, माझ्या मुलाची नोकरी घालवली, माझा परपंच पार्थीने मोडला होता. परत राम शिंदे साहेब उद्या परत आमदार झाले, त्यांनी माझा परत परत परपंच केला लावला. आणि आता मला मागच्या 3 वर्ष महिलांचे किती फोन यायचे, महिला माझ्या आमच्या घरी आहे, पण माझं काम तुमच्या घरी काय काम आहे? त्यांचा कुठेतरी मला गुंतवायचा प्रयत्न चालला होता. आता निवडणुकीत काळ सुद्धा मला महिलांचे फोन येत होते, एरियाकडे माझ्याकडे आहेत महिलांचं सुद्धा. मग त्यांच्या घरी गडी मारून नाही कोणी, नवरा आहे, दीर असेल, सासरा असेल, बाप असेल, त्यांनी मला काम फोन करणार काय काम असं महिलांचं तर
म्हणजे रडीचं राजकारण होतंय का?
100% रडत राजकारण आहे. मग ते मला गुंतवायचं महिने वर्ष काढायचा. भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्षांनी महिलाच्या घराशी युनियन गेला, गेला का जेलमध्ये? आणि मग आम्हाला आमचं मतदान कमी होणार, तिकडे मतदान पडणार. हे 100% रडायचं डाव येऊ, असं नाही चालणार नाही.
माझ्या समोर अजून आजोबा आहेत. काय वाटतंय काका, निलेश लंके की सुजय विखे?
मला नाही सांगता येत.
मतदान करता का नाही?
मतदान करतो.
कोणाला करणार?
आता भाजपलाच करायचं.
का बरं भाजपला?
तसं नाही सांगता येत.
काय वाटतंय?
सुजय विखे.
का बरं?
100% डॉक्टर.
का बरं?
सुशिक्षित, दादागिरी नको आम्हाला.
समोरील उमेदवार दादागिरी करताय असं म्हणणं आहे.
हो, 100%.
विकास आहे आमच्या तालुक्यामध्ये, गावामध्ये भरपूर निधी उपलब्ध झाला आहे, त्यामुळे विखेच, दुसरा विषय नाही.
निलेश लंके का नाही?
नाही, आता कसं आहे, ते तालुकापुरते मर्यादित, जिल्ह्याला त्यांचं नाही एवढं हे. आणि वरच मोदी सरकार आहे शेवटी, त्यामुळे विखेशिवाय पर्याय नाही.
विखे लोकसभेची निवडणूक अवघ्या 3 दिवसावर येऊन ठेपली आणि आज तुम्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत, राम शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला. हे पक्षप्रवेशामागचं कारण?
कारण असं आहे, या देशात आपल्या देशाचं नेतृत्व आणि देशाचं भाग्य विधाते माननीय नरेंद्र मोदी पंतप्रधान साहेब यांच्या कार्यपद्धतीवर, त्यांच्या कामाच्या पद्धतीवर अख्खा देश खुश आहे. तर मोदी साहेबांशिवाय या देशाला पर्याय नाही हे सगळी जनता ओळखती. आमच्यासारखे कार्यकर्ते थोड्या दिवसापुरते बाजूला गेले होते, त्यांच्या पण ते लक्षात आल्यामुळं पुन्हा आम्ही या ठिकाणी स्वगृही घरवापसी करत आहोत.
आता लोकसभेच्या निवडणुकीत निलेश लंके की सुजय विखे?
सुजय विखे.
का?
सुजय विखे यांचं काम आहे, त्याच पद्धतीनं उच्च व विद्याविभूषित चेहरा आहे आणि जनसामान्याशी त्यांचा संपर्क आहे. आणि निलेश लंके हे का नको, तर त्यांचा जो काही बॅकग्राऊंड पाहिला जातो तर तरुणांच्या हाताला काम देतो म्हणतात आणि सगळे बाहेरच्या राज्यातले लोक सुपा एमआयडीसीत आणून ठेवलेत, हे वास्तव आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की 4.5 वर्ष विधानसभेमध्ये ह्या माणसानं तोंडही उघडलेलं नाही. स्वतःच्या कर्तृत्वाची काहीतरी पावती त्यांनी त्या ठिकाणी द्यायला पाहिजे होती. सुजय विखेंची आम्ही संसदेमध्ये दमदार भाषणं ऐकलेली आहेत, प्रत्येक प्रश्नावर त्यांना भिडलेलं पाहिलेलं आहे. नगरचं नेतृत्व करताना अगदी नगरचा आवाज संसदेमध्ये त्यांनी उचललेला आहे. करोना काळातला असो किंवा करोना योद्ध्यांचा असो किंवा करोनामध्ये मृत्यू पावलेल्या लोकांच्या संदर्भातील ज्या पैशाचा प्रश्न होता त्या संदर्भातला असो, प्रत्येक प्रश्नावरती सुजय विखेंनी आवाज उठवलेला आहे. आणि मग लंकेंचं जर पाहिलं विधानसभेचं की त्यांनी एकाही विधानसभेमध्ये की ज्यांना ओळखलं एकाही पत्रकार परिषदेला मी कधीही त्यांना पाहिलेलं नाही. मग हे कर्तृत्व म्हणजे काय, फक्त गरिबी हा एवढाच एक जर निकष असेल आणि गरिबी हीच एक जर क्वालिटी असेल तर मग इथं दारिद्र्य रेषेखालचे बरेच लोक आहेत, मग सगळ्यांना खासदार करायचं का? म्हणून निलेश लंके.
काय वाटतं, विखे की लंके?
तेवढं सांगा की.
का बरं?
गरज आहे काळाची.
निलेश लंकेंना ओळखता का?
हो.
कसं आहे काम?
त्यांच्या कामाबद्दल काय आम्हाला जास्त माहिती नाही. ओळख आहे.
आले होते का कर्जतमध्ये?
कर्जतमध्ये आहे.
तुम्हाला काय वाटतं? का
आम्हाला आवडलं.
आवडतेत म्हणून सुजय विखेंना पसंती आणि निलेश लंके
नाही.
बघितलंय का कधी लंकेन?
निलेश लंकेंना कधी पाहिलेच नाही आम्ही. सुजय विखेंना आमची पसंती. नगरला गेलो आम्हाला 2-2 तास ट्रॅफिकमध्ये अडकून बसावं लागायचं. आता नगरला गेले की अर्ध्या तासात तर मिरजगाव कमी एक तासात माणूस नगरला जात आहे. नगरमध्ये बी ट्रॅफिक राहिलंच नाही म्हणजे त्याच्यामुळे सुजय विखेंना आमची पसंती.
स्थानिक
राम शिंदे.
काय सांगाल, तुम्ही रोहित दादांसोबत काम केलेलं आहे, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
रोहित दादा हे तसं पाहिलं तर या भागात नवीन आहेत. त्यांचा या ठिकाणी लोकांना अभ्यास नव्हता. त्यांच्याकडून फार अपेक्षा लोकांच्या होत्या, जनतेच्या, त्यामुळं लोकांनी त्या ठिकाणी त्यांना निवडून दिलेलं होतं. आम्ही राम शिंदे साहेबांबरोबर पहिल्यापासून होतो. एक मध्यंतरी नगरपंचायतच्या काळामध्ये आम्हाला त्या ठिकाणी त्या पक्षात जावं लागलं, परंतु थोडे दिवसात रोहित पवार साहेबांची कार्यपद्धती जनतेच्या लक्षात आली आणि त्याच्यामुळं आता राम शिंदे साहेबांचे दिवस परत येणार आहेत हे निश्चित.